कसे आहात मित्रांनो? जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, आपल्यासोबत आहेत आपले मित्र अविनाश भाऊ मोहिते.
जय जिजाऊ.
सर्वांना जय जिजाऊ. आणि चर्चा अजिबात राजकीय नाही, राजकारणाच्या कमेंट सुद्धा करायच्या नाही, राजकारणाचा शब्द सुद्धा काढायचा नाही. मी आत्ता काढलाय, नंतर काढणार नाही. कारण काय? कारण याच्यासाठी की प्रचंड वैताग दिला. चार पाच दिवस झालं टीव्ही सुद्धा आम्ही पाहिलेला नाही, इतका वैताग आलाय. आणि मग त्याच्यापासून आपल्याला जर लांब जायचं असेल तर मग काय? मग मोहिते पाटील म्हणाले की आपण थेट कोकण गाठला पाहिजे. आता कोकण गाठायचं म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात जायचं, मग सगळा ताणतणाव विसरायचा. लोकप्रतिनिधी म्हणून उभे होते, विधानसभा तो ताणतणाव, मग भाषणं, कटकटी, या सगळ्यांपासून आता वेगळ्या वेगळ्या सुट्ट्या लागतील, पण आपली धामधूम सुरूच असते, आपली धावपळ सुरूच असते. पण मोहिते पाटील म्हणाले की नाही, आपण थोडा वेळ स्वतःसाठी घालवला पाहिजे. आणि मग ते टेन्शन घालवण्यासाठी निसर्गाच्या सान्निध्यात या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि सुंदर असं रिसॉर्ट आहे, पायगुड्यांचं आहे आणि सुंदर विकसित केलेलं आहे. आणि त्याचा आनंद आता मग मोहिते साहेब सुद्धा सांगतील की सगळा ताणतणाव जर घालवायचा असेल तर वेळ घालवला पाहिजे, आणि वेळ जर घालवायचा असेल तर सगळं विसरलं पाहिजे. सगळं विसरायचं असेल तर काहीतरी नवीन करण्याची उर्मी सुद्धा मनात असली पाहिजे. नवी उर्मी कधी जिवंत होईल? ज्यावेळेस तुमचं मन ते तुमच्या कंट्रोलमध्ये असेल आणि जगात तुम्ही कुणालाही त्या ठिकाणी फसवू शकता, आपल्या मनाला कधीच फसवू शकत नाही आणि आपल्या विचारांना आपण कधीच हरू द्यायचं नाही. म्हणून या ठिकाणी आलो. मी जास्त वेळ घेणार नाही. सुरुवात मोहिते पाटलांपासून करूयात. काय वाटतंय, कसं आहे इथं कोकणाचं आणि एकंदरीत वारं, हवा, मासे, आणि सगळ्यात महत्वाचं काय खावं तर मासेच खायचे, तर ते सगळं त्यांच्या भाषेत सांगतील.
नाही, कोकणात आलंय म्हणजे तर माशाशिवाय पर्यायच नाही. पुणेकर एकदम वैतागले चिकन आणि रोजचं मटण खाऊन. आता तुम्ही सांगितलं संतोष भाऊ तसं की जे धावपळीचं जीवन आपण जगतोय ना, कटकटीचं जीवन जे जगतोय ना, ते उठलं सुटलं की चूल आणि मूल ह्याच्या व्यतिरिक्त बायकांना काही सुचत नाही. काय करायचा स्वयंपाक, इथून सुरुवात होती आपल्या आयुष्याची.
आणि भाजी काय करू,
भाजी काय करू हा प- प्रश्नचिन्ह येतं, मग विचारात पडतो म्हणा, अरे आता काय खाऊ आज, रोज तेच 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 तेच. उठायचं ऑफिस, उठायचं राजकीय गप्पा, उठायचं चहाची टपरी, आणि त्याच रोजचं वैतागाड. माणसाचं संतोष भाऊ खऱ्या अर्थानं आयुष्यमान ना, जो माणूस पहिला शंभर वर्ष जगत होता, एकशे दहा, आता साठच्या पलीकडे जाय ना हो.
त्याला लगेच मिस कॉल येतो हृदयात.
तीस तीस आणि चाळीस वयात माणूस झाला की अटॅक, शटअप, सगळं आयुष्य जागेवर थांबून जात आहे.
स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ नाही आपल्याकडं,
आयुष्याचा काटा कधी थांबल आणि कधी बोलावा येईन हे सांगता येत नाही. म्हणजे माणसाचा गाडीचा भरोसा राहिलेला नाही.
भरोसा राहिला नाही.
म्हणून स्वतःसाठी कधीतरी जगलं पाहिजे ना. स्वतःला जगण्याची वेळ कधी येणार? हे झालं की उद्या करू, पोरं मोठे झाले की नंतर करू, लग्न झाले की नंतर करू, त्यांना मुलं झाले की नंतर करू. अरे स्वतःसाठी कधी जगणार आहात की नाही हा प्रश्न घेऊन आपण भांबावून गेलोय. म्हणून मी ह्यांना विनंती केली की संतोष भाऊ आता रोज कटकट भात झाला, आता ते राजकीय गप्पा, किमान दोन तीन दिवस तरी अशा प्रवासात जाऊ, मोबाईल स्विच ऑफ करू, जिथं नेटवर्क असणार नाही, रेंज असणार नाही, अशा ठिकाणी जाऊन राहू.
अजिबात करायचं नाही.
म्हणून रत्नागिरीची निवड केली. छानसा टुमदार बंगलो घेतलेला आहे. मासे आम्ही त्या हरणे बीचवर जाऊन एक ते वाटे घेऊन आलेलो आहे. भरपूर मासे खायचे म्हणले आता मनसोक्त, म्हणजे त्याच्यामध्ये चिलापी घेतली आहे, मुंबईचा रवा आणलाय, त्या पापलेट आणल्यात, परत ते कोळंबी आणलेली आहे आणि त्या पांढऱ्या शिपत पापलेट, म्हणजे ते नुसत्या वाट्यावर, आपल्याकडे तिकडे किलोवर, इकडे वाट्यावर खा, रेटून खा, दाबून खा.
भरपूर घेतलेत. कुठले कुठले आहेत होते? पापलेट तर लय चिकण्यात एकदम.
आणि पद्धत सुद्धा वेगळी वेगळी हो. म्हणजे आपण जे तेलात बनवतो संतोष भाऊ, इकडे त्या नारळाच्या ह्याच्यामध्ये बनवतात ते नारळाच्या वाटणामध्ये, पण ते वेगळंच.
बरोबर आहे. हो, खूप सुंदर.
त्या समुद्र किनाऱ्याची चव असते का हाताची चव असते काय माहिती नाही, पण ती खोबऱ्याचा खीस आणि ती वा वा अप्रतिम मासे.
बरोबर.
म्हणजे आपण बनवले तर वाशाळ झरवास त्या माशांचा येतो. आपले पुणेकर बहुतेक खात नाही, पण कोकणातली लोक मुंबईकर माशाशिवाय जगू शकत नाही.
हो हो,
मासे हे त्यांना पाहिजे नाही, ते भात आणि मच्छी. म्हणून एक वेगळा आनंद म्हणून आम्ही आलेलो कोकणात. निसर्गरम्य वातावरण आहे, अतिशय सुंदर वातावरण आहे, स्वच्छ हवा आहे आणि एकदम शांतता आहे, भयान शांतता. आपल्याकडे ना त्या गाड्यांचा आवाज आणि तो कर्कश आवाज, हॉर्न, नुसती माणसांची वर्दळ, किट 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 किट, डोकं आहे ना एकदम म्हणजे भांबावून जातं अशी परिस्थिती आहे. म्हणून मला संतोष भाऊ असं म्हणायचं की जर स्वतःसाठी सुद्धा माणसानं थोडा वेळ राखून ठेवला पाहिजे, फॅमिलीसोबत मित्रांसोबत फिरता आलं पाहिजे, निसर्गरम्य वातावरणात सहवास आपण घेतला पाहिजे. अतिशय वेली, पक्षी, फुलं तुमच्यासोबत बोलतात, ते तुम्हाला समजलं पाहिजे, ते तुम्हाला ऐकता आलं पाहिजे आणि त्याचा मनसोक्त तुम्हाला त्या प्रवासामध्ये सहवासामध्ये जगला पाहिजे आणि त्याचा आनंद घेता आला पाहिजे.
आनंद घेता आला पाहिजे.
म्हणून या ठिकाणचे मासे, खेकडे खाणार असाल तर खेकडे, कोळंबी अतिशय मोठी असली टपोरी टपोरी कोळंबी आहे, पॉपलेट आहे, सुरमई आहे.